महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या अंगावर थार गाडी टाकण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार कल्याणमधून समोर आलाय. तर श्लोक सावंत नावाच्या विद्यार्थ्याला मारहाण करून अपहरणाचा प्रयत्न करण्यात आलाय. श्रेयस तिवारी नावाच्या तरुणाने हा प्रकार केलाय. घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
मला असंच म्हणायचं आहे की कोणी येणार आणि मारून जाणार का कोणालाही? म्हणजे आपलं म्हणजे आपण मराठी आहोत, आपण महाराष्ट्रात जर सुरक्षित नाही मग कुठं हां?
झूम आहे ना तुझ्या ह्याच्यात?
काही गरज नसताना कुठला मॅटर काय मॅटर.
मी जुई सागर सावंत, माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली, तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला, त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफटात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता, तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है, असं गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे.
लोकग्राम भागामध्ये मुलांच्या भांडणावरून प्रकार घडलेला आम्हाला माहिती झालेला आहे. त्या संदर्भात संबंधित तक्रारदार हे पोलीस स्टेशनला आलेले आहे. त्यावरून जे काही तक्रार आहे ती घेतली जाईल आणि त्याप्रमाणे त्या सेक्शन्स खाली गुन्हा दाखल करण्यात येईल. पुढील काही कारवाई करण्यात येईल. या बाबतीत योग्य ते माहिती घेत आहोत. जे काही प्रकार असेल त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास करू.